रोहित पवारांनी भाजपच्या एका नेत्याला सुनावल्याची. खरं तर भिवंडी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आणि केंद्रीय राज्यमंत्री असणारे कपिल पाटील यांनी काल मतदानाच्या वेळेस जे आहे ते पोलीस अधिकाऱ्यासोबत हुज्जत घालून त्यांना शिवीगाळ केल्याचा व्हिडिओ जो आहे तो व्हायरल झालेला आहे. आणि याच प्रकरणावरनं शरद पवार गटाचे आमदार Rohit Pawar यांनी या संदर्भात भाजपच्या नेत्यांना नेत्यांच्या अंगात इतकी मस्ती येतेच कुठून असा प्रकारचा प्रश्न विचारत जो आहे तो हा व्हिडिओ जो आहे तो आपला एक्स अकाउंटवरून जो आहे तो पोस्ट केलेला आहे. Rohit Pawar यांनी या संदर्भात भाजपवर सुद्धा टीका केलेली आहे. त्याचप्रमाणे अशा पद्धतीने जर भाजपचे नेते आणि जे केंद्रीय मंत्री आहेत केंद्रामध्ये त्यांच्याकडनं अशी अपेक्षा नव्हती. अशा प्रकारे पोलीस अधिकाऱ्यांना जे निवडणुकीच्या सुरक्षेसाठी किंवा निवडणूक जी आहे ती योग्य पद्धतीने आणि निष्पक्षपणे पार पडावी यासाठी पोलीस अधिकारी जे आहेत ते ड्युटी करत असतात आणि त्यांच्यावरती जर अशा पद्धतीने शिवीगाळ करण्यात येत असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे असं Rohit Pawar यांनी सांगितलं आहे. त्याचप्रमाणे जर इतक्या खालच्या पातळीवरती भाजपचे नेते शिव्या देत असतील आणि अशा प्रकारची जर मस्ती त्यांच्या अंगात असेल तर चार जूनला ही मस्ती जी आहे ती उतरवल्याशिवाय राहणार नाही. त्याचप्रमाणे कदाचित सागर बंगल्यावर बसलेल्या त्यांच्या बॉसचे विशेष संरक्षण अशा नेत्यांना असेल, त्याचमुळे जे आहे ते भाजपचे नेते अशी मस्ती करत असावेत, पण हा अहंकार चार चार जूनला उतरल्याशिवाय राहणार नाही असं आपल्या ट्विटमध्ये जे आहे ते Rohit Pawar यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे या संदर्भात आता काय नक्की कारवाई होते का, कारण ऑन ड्युटी पोलीस जे होते ते सुरक्षेसाठी निवडणुकीच्या होते आणि त्यांना अशा प्रकारची शिवीगाळ जी आहे ती झालेली आहे. तर ही होती चौथी महत्त्वाची बातमी. त्यानंतरच्या पाचव्या बातमीकडे आपण येतोय आणि ती बातमी आहे बारावीच्या निकालाची. आज महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाकडून दुपारी एक वाजता जो आहे तो बारावीचा निकाल ऑनलाईन पद्धतीने जाहीर झाला. या निकालात याही वर्षी मुलींनीच बाजी मारलेली आहे. कोकण विभाग जो आहे तो या वर्षी सुद्धा याही वर्षी अव्वल ठरलेला आहे. तर सगळ्यात कमी निकाल जो आहे तो मुंबई विभागाचा लागलेला आहे. तर मुलींनी बाजी मारलेली आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगरची तनिषा बोरमनीकर या विद्यार्थिनीने जे आहे ते शंभर टक्के गुण मिळवून राज्यात ती पहिली आलेली आहे. बारावी परीक्षेत ही विद्यार्थी जी आहे तिला एकमेव ही विद्यार्थिनी आहे तिला शंभर टक्के गुण मिळालेले आहेत. राज्य मंडळाचे अध्यक्ष शरद गोसावी यांनी मंगळवारी सकाळी अकरा वाजता म्हणजे आज अकरा वाजता आता बारावीचा निकाल जाहीर केला आणि त्यावेळेस जे आहे ते या विद्यार्थी विद्यार्थिनीचं नाव देखील जे आहे ते जाहीर केलेलं आहे. तर तनिषा बोरवणकरच्या या यश यशाच्या संपादनानंतर तिच्या परिवाराचं सुद्धा जे आहे ते कौतुक जे आहे ते केलं जात आहे. तर ही होती पाचवी महत्त्वाची बातमी. दरम्यान अशाच महत्त्वाच्या बातम्या आम्ही तुमच्यापर्यंत mahatalks लाईव्हच्या माध्यमातून घेऊन येत असतो. त्यामुळे अशाच बातम्या पाहण्यासाठी तुम्ही आमच्या mahatalks या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा. धन्यवाद.